The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Yo ca vassa sataṃ jīve, kusito hīnavīriyo, yekāhaṃ jīvitaṃ seyyo, vīriyamārabhato daḷhaṃ. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय दिनी आपल्या औरंगाबाद शहरातील विनायक कॉलनी परिसरातील श्रद्धावान धम्म उपासिका नंदाताई मारुती फरशे या परिवाराने आपल्या महान अशा श्रद्धेतून आणि सम्यक आजीविकेतून आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री, साजापूर, तालुका जिल्हा औरंगाबाद येथील संपूर्ण भिक्षू संघासह श्रामणेर संघास भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान असे पुण्य संपादन केलेले आहे. तेव्हा संपूर्ण फरशे परिवार, त्यांचे आप्तेष्ट, नातेवाईक, पाहुणे मंडळी, बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारा 2600 वर्षांपूर्वी शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
रोज आणि रोज वेगवेगळ्या एरियांमध्ये अनेकानेक श्रद्धावंतांकडून या वर्षावासाच्या कालावधीमध्ये महान पुण्य संपादन करण्याहेतू भोजनदान दिल्या जात आहे. अत्यंत श्रद्धेतून हे भोजनदान जे दिल्या जाते किंवा अन्नदान दिल्या जाते, त्याचं महान पुण्य होते, असं भगवंताचं वचन आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले की मानवी जीवन जगत असताना आपण सातत्याने धम्माचरण करून, शील पालन करून, दान पुण्य करीत राहावे. या जीवनाला सुखी आणि सुखी बनविण्यासाठी जर कशाची आवश्यकता असेल तर भगवान म्हणाले ती कुशल कर्माची, पुण्यकर्माची. पुण्यकर्माच्या योगेच मनुष्य सुखी बनू शकतो, असे भगवंताचं वचन आहे. आणि त्यामुळे आज फरशे परिवाराकडून हे सुंदर असं आपल्या सम्यक आजीविकेतून भोजनदान देऊन जे त्यांनी पुण्य संपादन केलंय, तेव्हा सर्व उपस्थितांनी त्यांच्या दानाचं अनुमोदन साधुकाराने करावे. आम्ही काही भोजनाला येणार नव्हतो, व्याप वाढला खूप जास्त, लोक मुंगीसारखी येत आहेत आपल्या मॉनेस्ट्रीला आम्हाला भेट देण्यासाठी, दान पुण्य करण्यासाठी, आणि त्यामुळे लोड खूप वाढला. गाडी अशी चढावर आहे सध्या, फास्ट जरी असली तरी तिच्यावर लोड आहे खूप जास्त, म्हणून मशीन गरम होते कधी कधी. आणि म्हणून काल खरातताईने फोन केला आणि फरशेताईला म्हणजे सांगितलं आम्ही की आमच्या श्रामणेर संघ येईल, आम्ही काही येणार नाही, काही कामं पेंडिंग राहत आहेत, रोज रोज सकाळपासून सायंकाळपर्यंत हेच सर्व काही सुरू आहे. लोकांच्यासाठी हे महान पुण्यच आहे, पण काही कामही करणं आवश्यक आहे धम्माच्या संदर्भातील, मॉनेस्ट्रीच्या संदर्भातील. आणि त्यामुळे काही काही उपासकांना आम्ही सांगतो, आम्ही येत नाही, श्रामणेरांना पाठवतो. तर खरातताई म्हणे, बापा भी आपल्या फरशेताईची तब्येतच बिघडली म्हणे. आता मी म्हटलं, मग आमच्या तब्येतीचं काय? तुमची तब्येत तर बिघडली, पण आमचं काय मग? आणि त्यामुळे खरातताई म्हणे, भंतेजी या, प्रवचन नाही केलं तरी चालते म्हणे. आणि हे सकाळी म्हणे दोन तरी शब्द, गाडेकर साहेबांनी मला फोन केला, मला स्टँड घेऊन या म्हणे भंतेजी तुमचं. मी म्हटलं, कशाला स्टँड आणू, प्रवचन करा म्हणे. म्हटलं, प्रवचन करत नाही, दानानुमोदन आशीर्वाद देतो, निघून जातो. ते म्हणे, एवढी मोठी तयारी केली, काय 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 मंडप टाकलाय वगैरे वगैरे सांगितलं. आणि त्यामुळे आता भंतेजी बोलले, प्रवचन दिलं, परंतु दानानुमोदन केलं पाहिजे, आपलं परम कर्तव्य आहे. आणि तुम्ही जे श्रद्धेतून दान दिलं त्याचं अनुमोदन व्हावं म्हणून छोटीशी धम्मदेसना मी तुम्हास देत आहे. बघा, ही धम्मपदाची जी गाथा आहे, ही अत्यंत महत्वाची आहे. रोज आणि आणि रोज आम्ही भगवंताच्या वचनाचा संदर्भ घेऊन लोकांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतो आहे. निश्चितच आमच्या प्रवचनांमुळे कोणी श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी काय अर्हत होईल की नाही माहिती नाही, पण धम्माची गोडी मात्र निश्चितपणे लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हे त्यांचं जे काही आहे उदाहरण आहे. या विनायक कॉलनी आम्हाला काय माहिती नव्हती. खरात साहेबांकडे एकदा कधी आलो होतो, वाकळे साहेबाच्या राजगृहात एकदा आलो होतो, परंतु नंतरच्या काळात मस्के, अजून गाडेकरण, कोण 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 कोण, आणि नेमकं असं घडत होतंय, प्रत्येक ठिकाणी असं घडते बघा. आम्ही आलो की पाऊस येतो, नेमकं गाडीतून खाली उतरलो, आले पावसाचे शिंतोडे बघा. हे लोक बरे बा भंतेजी तुम्ही आले की पाऊस येते, नेमका इकडचा रोडच तयार झाला नाही. तर रोड बनेलच आता नक्की 100% रोड बनणार म्हणजे बनणार बघा, तुम्हाला सांगतो या पंचवार्षिक योजनेमध्ये. हे म्हणजे तुम्हाला खरंच सांगतो मी, पुढल्या वेळेला जेव्हा इकडे येऊ तेव्हा सिमेंटच्या रस्त्यावरून आम्ही चालू. हे म्हणजे आम्हाला असं सांगतो अनुभवातून की असं होणार आहे, म्हणजे काय भविष्य बिविष्य सांगत नाही, पण असं होईल. तर असो, तर मी हे सांगत आहे की धम्मपदाची जी गाथा भगवंताने सांगितली, या गाथेमध्ये भगवान म्हणतात, आळशी व कर्तृत्वहीन व्यक्तीच्या 100 वर्ष जीवन जगणाऱ्या व्यक्तीच्या तुलनेमध्ये कर्तृत्ववान, उत्साही आणि शीलवान व्यक्तीचे एक दिवसाचे जीवन हे सर्वश्रेष्ठ आहे म्हणाले भगवान. आणि तुम्ही जे आता हे पुण्यकर्म करताय, निश्चितच याला कर्तृत्ववान बनणे म्हणतात, याला शीलवान असणे म्हणतात, याला श्रद्धावान असणे म्हणतात, याला धार्मिक असणे म्हणतात. आणि त्यामुळेच तुम्ही हे पुण्यकर्म करताय. पैसे लोकांकडे येतात जातात, खूप लोक श्रीमंत असतात, मी नेहमी सांगतो, पण प्रत्येकाचीच दानत त्यांच्यामध्ये नसते, प्रत्येकामध्ये देण्याचा भाव नसतो, प्रत्येकालाच परोपकार करावे असं वाटत नाही, प्रत्येकालाच मदत करावी असं वाटत नाही, आणि प्रत्येकाचीच आपल्या वस्तूवरची मालकी आपण सोडून द्यावी अशी काही इच्छा होत नाही. कारण संपत्ती, धन, दौलत आपण कमवलेलं असते आणि त्यामुळे लोक त्याला चिपकू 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 राहतात. कोणाला 1 रुपया द्यायचा म्हणलं तर 100 वेळा विचार करतील लोक. पण श्रद्धा जर कधी लोकांमध्ये असेल, बुद्ध धम्म संघाच्या प्रती जर कधी श्रद्धा असेल, तर ती लोक मात्र आपल्या जीवाचं रान करून, मेहनत करून, काबाड कष्ट करून जे वाटेल ते दान देण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याची प्रचिती आम्हालाही येत आहे. आम्ही आता काम करतोय, लोक खूप म्हणजे श्रद्धेनं दान देतात, गरीबातले गरीब लोक दान देतात, स्वइच्छेनं दान देतात बिलकुल, आणि श्रीमंतही जे श्रद्धावान असतील ते दान देतात. आणि ते दान देणं त्यांच्यासाठी परिपूर्ण होण्यासाठी, मुक्त अवस्थेकडे जाण्यासाठी, निर्वाणासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, कर्तृत्वहीन राहण्यात काही अर्थ नाही. कर्तृत्वहीन जीवन 100 वर्ष जरी जगलो तर त्या जीवनाला अर्थ नाही. आळसामध्ये राहून 100 वर्ष जरी कोणी जगत असेल तरीही त्याला अर्थ नाही. परंतु कर्तृत्ववान जर कोणी जीवन बनून जीवन जगत असेल, कोणी सिलवान बनून जीवन जगत असेल, पुण्यकर्म करण्याच्या बाबतीत उत्साह ठेवून जर कोणी जीवन जगत असेल, तर भगवान बुद्ध म्हणाले तशा लोकांचं थोडंसं सुद्धा जीवन हे सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम आहे. म्हणून जेवढे लोक या जगतामध्ये दान पुण्य करणारे असतील श्रद्धेनं, जेवढे लोक धार्मिक असतील, जेवढे लोक शील पालन करत असतील, जेवढे लोक ध्यान करून आपली मनाला निर्मळ आणि निर्मळ बनवत असतील, ते सर्वच्या सर्व लोक कर्तृत्ववान, शीलवान, श्रद्धावान, गुणवान आणि उत्साही आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये पूर्णत्वाकडे जाण्यासाठीचा ते मार्ग मोकळा करतात आणि निर्वाणाचा मार्ग मोकळा करून ते मुक्तावस्थेला प्राप्त करत असतात. तुम्ही सर्व जरी गरीब असले तरी सुद्धा मात्र कर्तृत्ववान लोकांपैकी आहात आणि त्यामुळे मी तुमच्या प्रती विशेष मंगल मैत्री व्यक्त करतो. भगवान बुद्धाचा धम्म काय आहे हे भगवंताच्या काळामध्ये एका भिक्खूच्या संदर्भामध्ये घडलेल्या घटनेवरून तुम्हाला लक्षात येईल. आज बऱ्याचदा लोकांना वाटते की भगवंतासमोर मेणबत्ती लावली, अगरबत्ती लावली, हात जोडले म्हणजे झालं भगवंताची पूजा. पण भगवंताचा धम्म हा आचरणीक आहे. एकदा आपले भगवान श्रावस्तीला राहत होते. वक्कली नावाचे एक भंतेजी होते. मी आपल्या प्रवचनात सांगितलेलं आहे, बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात, परंतु लोकांना धम्म पुन्हा पुन्हा सांगितला पाहिजे. म्हणाले भगवान, चांगल्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगितल्या पाहिजे, कारण मन असं आहे की त्याला चांगल्या गोष्टीचा खुराक दिला नाही, तो बंद केला की लगे ते मच्छरासारखं नको त्या ठिकाणी जाते आणि नको ते स्वभाव सवयी लावून घेते. त्याचा तो स्वभाव आहे, मूळ स्वभाव आहे. म्हणून पुन्हा पुन्हा का होईना, काही लोक म्हणतात भंतेजी तुमचे प्रवचन आम्ही दोन दोनदा, तीन तीनदा, चार चारदा, पाच पाचदा ऐकतो. ऐकलीच पाहिजे बुद्धाची वाणी. म्हणून भगवंताच्या काळामध्ये वक्कली नावाचे एक भंतेजी होते बघा. आणि ते वक्कली भंतेजी जे होते ते गृहस्थ असताना भंतेजीच यासाठी बनले की भगवान बुद्ध दिसायला फार सुंदर होते. आपले भगवान अत्यंत सुंदर होते, प्रचंड उंची होती भगवंताची, डोळे रेखीव होते, नाक रेखीव होतं भगवंताचं, पापण्या सुद्धा अत्यंत सुंदर होत्या आणि उंची म्हणाल, हात म्हणाल, बोट म्हणाल, त्याचं वर्णन आलंय बौद्ध साहित्यात. आम्ही बऱ्याचदा सांगण्याचा प्रयत्न केला की भगवान बुद्ध सर्वांग सुंदर होते. त्याही काळात भगवंताच्या शरीरासारखं कुणाचं शरीर नव्हतं, त्यांच्या सौंदर्यासारखं कुणाचं सौंदर्य नव्हतं. आताही भगवंताच्या सौंदर्यासारखं कुणाचं सौंदर्य नाहीये आणि भूतकाळातही भगवंताच्या सौंदर्यासारखं कुणाचं सौंदर्य नाही आणि भविष्यातही भगवंताच्या सौंदर्यासारखं कुणाचं सौंदर्य असत नाही. कारण त्यांच्या पुण्य पारमिता अनेक कल्पांपर्यंत त्यांनी पूर्ण केलेल्या असतात त्या त्या संबंधीच्या. म्हणून नखशिखात भगवान बुद्ध असे परिपूर्ण असतात.
जसा एखादा मूर्तिकार, चित्रकार एखादी मूर्ती, एखादं चित्र असं परफेक्ट त्याला हवं तसं बनवतो ना, अगदी भगवान असेच होते बघा. बिलकुल डोळा काही छोटा मोठा नव्हता, कान छोटे मोठे नव्हते, पाय छोटे मोठे नव्हते. आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये व्यंग असतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो. प्रत्येकाच्या शरीरात व्यंग असतो, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्यंग असतो. पण भगवानच एक असे असतात की त्यांच्या शरीरामध्ये कधी कुठेही व्यंग नसतो. म्हणून ते शरीरानेही सुंदर असतात आणि मनानेही अत्यंत सुंदर असतात. त्यांच्यासारखं मन कुणाचंच असत नाही आणि त्यांच्यासारखं शरीरही कुणाचंच असत नाही. आणि ते त्यांना जे लाभलेलं असते ते त्यांच्या पारमिता पूर्ण केल्यामुळे लाभलेले असते. त्यांनी असंख्य जन्मांमध्ये आपल्या अनेक अनेक पारमिता पूर्ण केलेल्या असतात. 10 मुख्य पारमिता पूर्ण केलेल्या असतात, 10 उपपारमिता पूर्ण केलेल्या असतात, 10 परमत्त पारमिता पूर्ण केलेल्या असतात. असे एकूण किती पारमिता? 30 पारमिता त्या बोधिसत्वाने पूर्ण केलेल्या असतात. आणि तेव्हा मग ते असंख्य जन्मानंतर सम्यक संबुद्ध म्हणून ते प्राप्त होत असतात, सम्यक संबुद्धत्वाला प्राप्त होत असतात. एका सुंदर आणि गुणवान आईच्या पोटी जन्म धारण करत असतात, एका सुंदर आणि गुणवान पित्याच्या पोटी जन्म धारण करत असतात. आणि सर्वार्थाने ते श्रीमंत, धन दौलत त्यांच्याकडे, मित्र, नोकर चाकर हे खूप चांगले असतात. आणि अशा काळात जन्माला येतात की जेव्हा लोक पण चांगल्या मनाचे असतात. चांगले लोक केव्हाही जन्माला येत नाहीत आपल्यासारखे बाप्पा, आपल्यासारखे केव्हा येतात जन्माला. पण बुद्ध पुरुष, अरहंत पुरुष हे केव्हाही जन्माला येत नाहीत आणि कुठेही जन्माला येत नाहीत. ते विशिष्ट ठिकाणीच आणि विशिष्ट काळातच जन्माला येत असतात. हे बुद्धाचं वचन आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि म्हणून बुद्ध जे जन्माला येत असतात ते योग्य वेळी योग्य ठिकाणी जन्माला येत असतात. त्याच्यावरती विस्ताराने बोलेलच मी, पण हे यासाठी म्हणून सांगतो आहे की मग भगवान एवढे सुंदर असल्या कारणाने वक्कली जे होते ना, ते भगवंत समजा प्रवचनाला जायचे, धार्मिक होते ते, पण विहारात गेले, प्रवचनाला गेले, भंतीजींना भगवंताला भेटण्यासाठी गेले ना, की सारे लोक प्रवचन ऐकण्यात गुंग असायचे आणि हे भगवंताकडे पाहायचे. भगवंताच्या डोळ्याकडे पाहिलं की डोळ्याकडेच पाहायचे भगवंताच्या. त्यांची नजर डोळ्यावर गेली ना तर ते डोळेच निहाळायचे भगवंताचे. नाकावर नजर गेली की नाकच निहाळायची. ओठांवर नजर गेली भगवंताची की ओठच पाहत बसायचे. कानावर नजर गेली की कानच पाहत बसायचे. त्वचेवर नजर गेली की त्वचाच पाहायचे भगवंताची. एक एक अवयव ते असा निरखून पाहायचे आणि त्यांना त्याच्यामध्ये फार आनंद प्राप्त व्हायचा बघा. आता कोणाला कशात आनंद आणि कोणाला कशात आनंद मिळतो बघा. चोराला चोऱ्या करण्यात आनंद आहे बघा, काही लुबाडणाऱ्याला लुबाडण्यात आनंद आहे, खोटं बोलणाऱ्यांना खोटं बोलण्यात आनंद आहे, ठकवणाऱ्यांना ठकवण्यात आनंद आहे, लोकांना त्रास देणारे परेशान करणाऱ्यांना त्याच्यात आनंद आहे. तर कोणाला कोणा कशात, तर कोणाला कशात आनंद मिळतो. भगवान बुद्ध म्हणाले आनंद मिळाला पाहिजे तो धम्म आचरणाचा.
आनंद प्राप्त झाला पाहिजे तो दान पुण्य करण्याचा, आनंद प्राप्त झाला पाहिजे तो शील पालनातला, आनंद प्राप्त झाला पाहिजे तो ध्यानाचा, आनंद प्राप्त झाला पाहिजे तो आपल्या काया वाचा मनावर संयम ठेवण्याचा. तो आनंद सर्वोत्तम आहे म्हणाले भगवान बुद्ध. तो आनंद सर्वश्रेष्ठ आहे जो धम्माचा आनंद आहे. आणि म्हणून रसामध्ये सर्वोत्तम रस कोणता असं जेव्हा भगवंताला विचारलं तेव्हा भगवान बुद्ध काय म्हणाले? कोणता रस सर्वश्रेष्ठ आहे? धम्माचा रस सर्वश्रेष्ठ रस आहे. काय तर तुम्ही म्हणाल बापा उसाचाच रस मला आवडते तर तो श्रेष्ठ आहे, किंवा गुलाबजामुनचा रस तर लय श्रेष्ठ आहे म्हणाल तुम्ही, तर तसे कोणते रस बिना कामाचे रस आहेत ते, पण धम्माचा रस मात्र खरोखर आनंद देतो जीवनामध्ये मिळून. तो अनुभवाचा रस आहे आणि तो धम्माच्या आचरणातून मिळणारा जो आनंद आहे तो त्या धम्माच्या रसातून मिळणारा आनंद हा म्हणजे आपल्या जीवनाचा उद्धार करणारा आनंद असतो. म्हणून ते वक्कली नावाचे जे भंतेजी होते, भंतेजी भगवान बुद्धाला पाहण्यासाठी म्हणून झाले. उपासक असल्यामुळे घरीदारी राहायचे, कधीतरी भेट व्हायची, पण त्यांना वाटलं बा भंतेजी जर झालो तर सोबतच राहता येईल, सोबतच उठता बसता येईल आणि मग पाहतच राहायचं काम आहे. म्हणून ते भंतेजी झाले. तर भंतेजी झाले तर आचरण गेलं कुठं, ध्यान साधना शील पालन गेलं कुठं, ते भगवंताकडेच पाहत राहायचे. आता भगवान आपले सर्वज्ञ. मग एकदा आजारी पडले ते, भगवंताने एकदा दोनदा तीनदा फटकारलं त्यांना, समजून सांगितलं की भंतेजी कशासाठी झाले तुम्ही, मला काय पाहता, माझ्या पाहण्यात काय आहे, मी जरी सुंदर असलो तरी माझे नाक कान डोळे मरते आहेत, नश्वर होणारे आहेत, क्षणभंगूर होणारे आहेत, मी म्हातारा झाल्यावर हे जीर्ण होणार आहे सगळं काही, मला म्हातारपण आहे, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे जन्म आहे तिथे म्हातारपण आहे, जिथे जन्म आहे तिथे आजारपण आहे, जिथे जन्म आहे तिथे परिवर्तन आहे, शरीरामध्ये पण परिवर्तन आहे. आज आपण जसे आहोत तसेच राहतो का बापा? कोणतंही पावडर लावत बसत राहा, कोणत्याही किरमा लावा आणि कोणतेही मलम लावा आणि कुठेही जाऊन या, हे एक दिवस बदलणार म्हणजे बदलणार. आणि बदलल्यावर कोणतंच औषध नाही चालत त्याच्यावर, कोणत्या गोळ्या चालत नाहीत आणि काहीच चालत नाही. चालते का? चालते का? जर चालत असतं तर केनियाच्या लोकांनी लय काय काय लावलं असतं आणि गोरे झाले असते. होते का तसं काही? तसं काही होत नाही, थोडाफार फरक पडते बा. आता आम्ही आता चर्चा करत होतो, हे याच्यातले जे कोणी सावळे बिवळे होते, आता पहा त्यांच्या घरचे यांच्या घरचे काल आले, ते म्हणे भंतेजी तुमच्यासारखे सुंदर दिसू लागले म्हणे, एकदम काळवटपणाच गेला म्हणे निघून. हे म्हणे भंतेजी मी गोरा पडलो म्हणे. बाबा चांगला आहे पण गोरा पडला म्हणून भलतीकडे जाऊ नका, आताची वर काढून म्हणजे झालं. चांगली गोष्ट आहे, भिक्षू सुंदर असायला पाहिजे नाही का, आणि भिक्षू स्वच्छ राहायला पाहिजे, भिक्षू पण नीटनेटके राहायला पाहिजे, बुद्धाचे पुत्र बुद्धासारखे दिसायला पाहिजे, बुद्धाचे पुत्र शारीरिक दृष्ट्या सौंदर्याने सुद्धा आणि मनाने सुद्धा कोणासारखे बनायला पाहिजे, कोणासारखा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
भगवंतासारखा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे दिसणं आणि असणं पण भगवंतासारखं बनण्याचा प्रयत्न करणं म्हणजे काय? धम्माचं आचरण करून. बरोबरी तर करू शकत नाही हो, भगवंतासारखं तर कोणीच असू शकत नाही, कोणी कोणाची इथं बरोबरी करत नाही. आपले कर्म धर्म आपल्या सोबत असतात. म्हणून वक्कली भंतीजीला भगवंताने बऱ्याचदा फटकारलं की माझ्याकडे काय पाहता, पाहण्यामध्ये काय आहे, माझ्या डोळ्यांमध्ये काय, माझ्या दातांमध्ये काय, माझ्या नाकामध्ये काय, काही नाही आहे. पाहू नका, तुम्ही ध्यान करा, कर्मठाण घ्या, शील पालन करा, तुम्ही स्वतःच्या काया वाचा मनावर संयम ठेवा, आसक्तीमध्ये राहू नका, त्यातून तुम्हाला काही भेटणार नाही. परंतु एखादी गोष्ट अशी असते स्वभावाची कुत्र्याच्या शेपटीसारखी. तुम्हाला लय अनुभव येत असेल, कुत्र्याच्या शेपटीसारखा स्वभाव असतो काही काही लोकांचा. तुमचा नाही बापा, तुम्ही लय चांगले आहे, पण खरंच असते कुत्र्याच्या शेपटीसारखा. कुत्र्याची शेपटी म्हणे कोणीतरी 6 महिने फुकणीमध्ये टाकली, पायपामध्ये, नळीमध्ये. त्यांनी करून पाहिलं, त्यांना वाटलं बा आता ही सरळ होते का पाहू, कारण लहानपणापासून ती वाकडी ते वाकडीच असते. तर त्यांना वाटलं करून पाहू आपण, सरळ पायपामध्ये टाकून पाहू त्या शेपटीला, सरळ झाली तर. 6 महिन्यानं जशी ही पाईपातून काढली बाहेर, पुन्हा जैसे ते. तर होईल का सरळ? होते का सरळ? सरळ होत नाही. तर काही काहीच्या स्वभावाचं पण तसंच असते, बिलकुल बदलत नाही म्हणजे बदलत नाही. अवगुण असतील तर तसेच ठेवतील. लाख लोकांनी येऊन सांगू दे, बुद्धांनी सांगू दे का बाबासाहेबांनी का संतांनी सांगू दे का मायबापाने सांगू दे की कोणी सांगू दे की बा हा अवगुण सोडून द्या, चांगला नाही, बरा नाही, तर ते ऐकत नाही. बघा, स्वतःला हुशार समजते, ऐकत नाही. आणि नंतर अवगुणाचा परिणाम जेव्हा भोगायला लागते तेव्हा वेळ काळ निघून गेलेली असते. म्हणून वक्कली एक दिवस आजारी पडले. वक्कली भंतेजी आजारी पडले. आजारी पडल्यानंतर भगवान बुद्ध त्यांना म्हणजे अशी इच्छा होती की भगवान बुद्ध, मी भगवंताला पाहिलं पाहिजे. आता काही काही लोकांना वाटते बघा, पाहिल्यानंतर कोणाला बरं वाटते म्हणून, नाही का? तर त्यांना वाटलं मी आजारी पडलो आहे, भगवान बुद्ध जर माझ्याकडे आले, मला तर उठता येत नाही, मला बसता येत नाही, चालता येत नाही, भगवान बुद्ध जर माझ्याकडे आले तर मला भगवंताला पाहिल्यावर बरं वाटेल. त्यांनी मनोमन अशी इच्छा व्यक्त केली. भगवान तर सर्वज्ञच होते आपले. आणि भगवान मग सकाळी सकाळी त्या वक्कली भंतेजीच्या कुटीमध्ये, निवासामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर त्यांचा खरंच तब्येत बरी झाली. त्यांना वाटलं उठू दे आणि भगवंताला वंदन करू दे, पण भगवंतानं काही उठू दिलं नाही. भगवान म्हणे आरामच करा तुम्ही. आणि मग भगवंतानं या शरीराच्या नश्वरतेबद्दल त्यांना उपदेश केला. भगवंताला ते पाहत होते ना, तर भगवंतानं एक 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 करून शरीराच्या नश्वरतेबद्दल उपदेश केला. आणि भगवान बुद्ध त्या वक्कलीला आणि त्यांच्या सगळ्या तिथे असलेल्या भिक्खूंना उद्देशून म्हणाले की जो धम्माला पाहिल तो मला पाहिल, जो मला पाहिल तो धम्माला पाहिल. आता पाहणे म्हणजे या डोळ्याने पाहणे नाहीये, भगवंताच्या उपदेशानुसार पाहणे म्हणजे फक्त या डोळ्याने पाहणे नाहीये, मासाच्या डोळ्याने पाहणे नाहीये, मन चक्षुने पाहणे. भगवान अनुभवाच्या जोरावरती पाहणे, त्याला पाहणे म्हणाले भगवान. जो धम्माला पाहतो. आणि धम्माला पाहणे म्हणजे काय? जसं विपस्सना शब्द आहे बघा, विपस्सना म्हणजे काय? विशेष पाहणे. पस्सना म्हणजे पाहणे, वि म्हणजे विशेष, विशेष प्रकारे पाहणे. तर उघड्या डोळ्याने नाही, बंद डोळ्याने काय चाललंय आतमध्ये. पण बंद डोळे करणं लय अवघड आहे. डोळे उघडे ठेवणं लय सोपं आहे, बंद ठेवणं फार अवघड आहे. हा, संध्याकाळ रात्र झाली की लय सोपं आहे. मग म्हणते उभ्यानच माझे डोळे लावू लागले, म्हणते आता मला झोप द्या म्हणते. तर ते झोपण्याचे डोळे बंद होणं वेगळं, पण ऍक्च्युअल मध्ये ध्यानाला बसण्यासाठी आपले डोळे बंद करणं हे फार अवघड आहे. डोळे उघडे ठेवणं फार सोपं आहे, तोंडानं बडबड करणं फार सोपं आहे, मुक बसणं शांत बसणं फार अवघड आहे. वाईट कर्म करणं फार सोपं आहे, चांगले कर्म करणं फार अवघड आहे. म्हणून या जगामध्ये सर्वात जास्त लोक वाईट कर्म करणारे आहेत आणि चांगले कर्म करणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे. म्हणून भगवंतानं त्या उद्देशाने सांगितलं, जे धम्माला पाहतील ते मला पाहतील. म्हणून जे पंचशील पालन करतील, अष्टशील पालन करतील, दशशील पालन करतील, त्यांना अनुभवातून कळेल की बुद्ध कसे श्रेष्ठ आहे. कारण बुद्ध हे आचरणीक आहेत आणि त्यामुळे आज तुम्ही बुद्धाला पाहण्याचं काम केलं आहे. दान देणं म्हणजे बुद्धाला पाहणं आहे, शील पालन म्हणजे बुद्धाला पाहणं आहे, ध्यान करणं म्हणजे बुद्धाला पाहणं आहे, भिक्खू संघाचा सन्मान करणं म्हणजे बुद्धाला पाहणं आहे, भिक्खू संघाला भोजनदान देणं म्हणजे बुद्धाला पाहणं आहे. जसं भगवंतांनी अनेक ठिकाणी उपदेश केला की ज्यांना बुद्धाला दान द्यायचं आहे त्यांनी संघाला दान द्यावं. कारण सदा सर्व काळ तीनही काळामध्ये संघामध्येच बुद्ध असतात. आता बुद्ध शरीररूपी आहेत का? आहेत का? नाही आहे. पण त्या संघामध्ये बघा, संघ जर शिस्तबद्ध असेल, आचरणीक असेल, शीलवान असेल, विनयधारी असेल, गुणवान असेल, तर संघामध्ये बुद्ध आहे ना. कारण हे आचरण जे आहे, आता हे बसले मुकेच बसले बघा, तुमच्यासारखं असं तसं बसू शकत नाही. बघा तुम्ही परिमंडल करून बसले, मुंडन करून बसले, तर बुद्ध संघामध्ये बुद्ध असतो. तीनही काळामध्ये बुद्ध नष्ट होत नाही. जेव्हा हे पित्त वस्त्र नष्ट होईल, हे काषाय वस्त्र जे आहे ना, हे ज्या दिवशी नष्ट होईल समजून घ्यावं, त्या दिवशी बुद्ध शासन संपलाय, नष्ट झालेला आहे. म्हणून भिक्खू संघाची, शीलवान गुणवान असलेल्या विनयधारी भिक्खू संघाची जगाला गरज आहे. कारण जग दुःखानं व्यापलेलं आहे, दुःखाने ग्रस्त आहे आणि त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी, त्या दुःखातून त्यांना बाहेर काढण्यासाठी, निर्वाणाचा मार्ग प्रशस्त त्यांच्यासमोर करून दाखवण्यासाठी, विस्ताराने त्यांना धम्म सांगण्यासाठी, अनुभवातून त्यांना धम्म सांगण्यासाठी भिक्खूंची अत्यंत गरज असते. आणि भिक्खूचा एक विशिष्ट प्रकारचा प्रभाव असतो.
तो तुम्ही सुद्धा श्रद्धावान लोक अनुभवत असाल. आणि त्यामुळे भिक्खू संघाचा सन्मान करणे, भिक्खू संघाला भोजनदान देणे, भिक्खू संघासमोर वाकणे, झुकणे, त्यांना दान देणे हे बुद्धाला दान देण्यासारखं, बुद्धाचा सन्मान करण्यासारखं आहे. आणि म्हणून आज फरशे परिवाराने, नाव तर बापा डिसेंटच, एकदम युनिकच आहे नाव, फरशीचे फरशी झाले बघा. फरशा बसवणारे असतील अगोदरच्या काळात, तर फरशीचे फरशी झाले आता. आणि त्यामुळे तुम्ही सर्वच चांगले कामगार आहात, चांगले व्यवसायामध्ये तुम्ही उतरलेले आहात. वाकळे साहेब दरवाजेवाले, खरात साहेब दरवाजेवाले, मस्की आहेत, अजून कोण कोण तुम्ही गाडेकर आहेत, फळवाले, आणि श्रद्धावान आहात तुम्ही, धार्मिक आहात, हे विशेष. त्या दिवशी इकडं कुठंतरी भोजन कोणाकडे त्या दिवशी होतं लास्ट टाइम? शेजुळे परिवाराकडे भोजन होतं. जाता जाता तिथे आमच्या गाड्या थांबवल्या. कोण? गाडेकर आणि अजून कोण होते ते? ढोके, डोके. पहा, डोकं होतं म्हणून थांबवले गाड्या आमच्या. आणि थांबवलं, सगळ्या भंतेजी लोकांना नारळ पाणी पाजवलं, अजून काय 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 दिलं, फळं दिले, काय काय दिलं बघा. तर श्रद्धा असेल तर मग गरिबी आडवी येत नाही, श्रद्धा असेल तर काहीच आडवं येत नाही. आणि निश्चितपणे तुमचा सर्व परिवार, तुमचे नातेवाईक, आप्तेष्ट अत्यंत धार्मिक, श्रद्धावान, शीलवान, गुणवान आहेत, दानशूर आहेत. आणि म्हणून फरशे परिवाराने सुद्धा आज जे काही हे महान पुण्य संपादन केलेलं आहे, या पुण्याच्या प्रभावाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने संपूर्ण दानदात्या परिवारास मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त व्हावे अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करतो. आणि आज खरात परिवारातील आयुष्यमती प्रीती ताई, हिचा कुठं कोणती प्रीती आहे, हिचा जन्म दिवस आहे. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून तिला मंगलमैत्री द्यावी, आशीर्वाद द्यावे, तिचं कौतुक करावं. Happy birthday to you Preetibai. झाला बर्थडे साजरा, आता एवढा मोठा बर्थडे झाला त्यांचा. तर प्रीतीसाठी, तिच्या निरोगी उदंड आयुष्यासाठी, तिच्या संपूर्ण परिवारासाठी सुद्धा, खरात परिवारासाठी सुद्धा सुख शांतीची कामना, मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि प्रत्येक रविवारी आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर या ठिकाणी सार्वजनिक सामुदायिक बुद्धवंदनेचा कार्यक्रम होत असतो. बाबासाहेबांनी दर रविवारी बुद्धविहारात जावे असं सांगितलंय. भिक्खू संघाचं भोजनदानही तिथेच होते. आमची जाहीर धम्मदेसना प्रत्येक रविवारी त्या ठिकाणी होत असते. आणि त्यामुळे आपण सहकुटुंब जास्तीत जास्त संख्येने साजापूरच्या आपल्या मॉनेस्ट्रीला येत राहावं, तिथे भोजन घेऊन येत राहावं, तिथे अजूनही दान पुण्य घेऊन येत राहावं आणि बुद्धवंदनेमध्ये सहभागी व्हावं. ही एक सूचना. दुसरी सूचना, 20 ऑक्टोबर रविवार रोजी आमचा कठीण चिवरदानाचा वर्षावास समारोपाचा कार्यक्रम तिथे संपन्न होणार आहे. त्याही कार्यक्रमाचं मी निमंत्रण आपणास देतो आहे आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.